अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं मी आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस तुमचा छान अगदी आनंदाचा सुखाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. सतरा एप्रिलला बुधवार आहे आणि त्या दिवशी आलेली आहे श्री रामनवमी. रामनवमी कशी साजरी करायची, त्यानंतर रामनवमीच्या दिवशी प्रभू श्री रामांना कुठला नैवेद्य अर्पण करायचा, रामनवमीची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. या आधी तुम्ही रामनवमी साजरी केली असेल तर अतिउत्तम, साजरी केली नसेल तर नक्की तुम्ही यावर्षी रामनवमी साजरी करा. रामनवमी म्हणजे बघा भगवान श्री रामांचा जन्मोत्सव आपण साजरा करत असतो बघा. आणि आम्ही नाशिक शहरामध्ये राहतो, तर आमच्या नाशिकमध्ये प्रभू श्रीरामांच्या चरणाने पवित्र झालेली खूप ठिकाणं आहे. आमच्या नाशिकमध्ये प्रभू राम जे आहे ते राहून गेलेले आहेत आणि दरवर्षी नाशिकमध्ये जे पंचवटीमधील काळाराम मंदिर आहे तसंच गोराराम मंदिर जे आहे तर तिथे रामनवमीला दर्शनासाठी प्रचंड गर्दी असते. अगदी सकाळी पहाटेपासून चार पाच वाजेपासून तर रात्री बारा वाजेपर्यंत खूप गर्दी असते. पण ती जी जागा आहे, ती भूमी जी आहे ती प्रभू श्रीरामांच्या चरणांमुळे ती भूमी जी आहे ती अतिशय पवित्र झालेली आहे, म्हणून लोक तिथे दर्शनासाठी येत असतात. तर बघा तुम्हाला प्रत्येकाला रामांच्या मंदिरात, श्रीरामांच्या मंदिरात जायला जमलं, तुमच्या आसपास कुठे प्रभू श्रीरामांचं मंदिर असेल तर नक्की जा. पण तुम्ही घरच्या घरी सुद्धा ही रामनवमी जी आहे ती तुम्ही साजरी करू शकता. बघा आता बुधवारी आहे श्रीरामनवमी, बऱ्याच लोकांना ऑफिसेसला वगैरे सुट्टी असू शकते, काहींना नसते. तर तुम्हाला काय करायचं आहे, जसं आपण प्रत्येक सणासुदीला सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे, घराबाहेर रांगोळी, त्यानंतर या गोष्टी तर आपल्याला करायच्याच असतात. त्याच्यानंतर तुमच्याकडे प्रभू श्रीरामांचा फोटो असेल अगदी छोटा तरीसुद्धा चालेल, नसेल तर तुम्ही घेऊन या. रामांचा श्रीरामांचा छोटासा फोटो आपल्याला मिळतो. आणि समजा जरी तुमच्याकडे फोटो नसेल तर आपल्या स्वामींचा फोटो तुमच्याकडे शंभर टक्के असेल, तर त्याच्यामुळे तुम्ही बघा. आणि आपले स्वामी हेच ब्रह्मांडाचे नायक आहेत, तर तेच विष्णू आहेत, तेच राम आहेत, तेच सगळ्यांचे अवतार आहे. म्हणून तुमच्याकडे महाराजांचा जरी फोटो असेल, मूर्ती असेल तरीसुद्धा तुम्ही, मी सांगते त्या गोष्टी तुम्ही त्या प्रकारे करू शकता. कळालं? तर श्रीरामांचा फोटो असेल तर अतिउत्तम, नसेल तर आपल्या स्वामींचा मूर्ती किंवा फोटो तुम्हाला चालेल. आता या दिवशी बघा सकाळी उठून तुम्हाला श्रीरामांचा फोटो किंवा स्वामींचा फोटो स्वच्छ पुसायचा पुसायचा आहे, ठीक आहे. आता त्याच्यानंतर तुम्हाला सेवा काय काय या दिवशी करायची आहे ते मी तुम्हाला सांगते. त्या पहिले त्या पहिले मी तुम्हाला छोटीशी माहिती ती वाचून दाखवते. चैत्र शुक्ल नवमी या तिथीला आपण श्री रामनवमी साजरी करत असतो. वर्ष प्रतिपदेला सुरू झालेले देवी नवरात्र आणि श्री रामनवरात्र नवमीला समाप्त होते. बघा गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्र सुरू झालेलं आहे आणि ते रामनवमीला संपतंय. तर श्री रामनवमीचा जन्मोत्सव दुपारी होतो. सर्व जे स्वामी समर्थांचे केंद्र आहे तिथे दुपारी ठीक बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी, ठीक आहे, दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी सगळ्या स्वामी समर्थ केंद्रांमध्ये, मठांमध्ये श्रीराम जन जन्मोत्सव जो आहे तो साजरा केला जातो. तर तुमच्या इथे जवळपास मठ असेल, स्वामींचं केंद्र असेल तर तिथे नक्की जा, किंवा मठ नसेल तर तुम्ही घरीच घरच्या घरी साजरी करू शकता. या वेळेला तुम्ही घरी, ठीक आहे, मी जी वेळ सांगितली आहे त्या वेळेला घरी तुम्हाला एकदा रामरक्षा म्हणायची आहे. केंद्रात जमलं केंद्रात तर म्हटलीच जाते, पण तुम्ही घरच्या घरी रामरक्षा म्हणायची आहे. तर ही एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, ही लक्षात ठेवा. याच्यानंतर याच्या सोबत अजून तुम्ही बघा श्रीरामांचा श्रीराम जय राम जय जय राम हा जप तुम्हाला करायचा आहे. दिवसभरामध्ये कधीही जमेल तेव्हा तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम हे हा जप जो आहे हा तुम्हाला करायचा आहे. याच्यामुळे जन्मोजन्मीचे जे पाप आहे ते नाहीसे होतात. कधीच कुठला माणूस जो आहे तो अगदी सगुण नसतो, काही ना काही चुका पाप जे आहे ते आपल्या हातून होत असतात. तर त्याच्यामुळे तुम्हाला हा जो हा जो जप जप आहे तो तुम्हाला करायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर रामरक्षा सगळ्यात प्रभावी आहे. सर्व शरीराबद्दल त्यामध्ये माहिती दिलेली आहे आणि सर्व शरीरातील एक एक अवयवांचं तिथे वर्णन केलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या व्याधींपासून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही रामरक्षा रोज म्हणत जा. रामरक्षा खूप महत्त्वाची आहे. मुलांकडून तर ती म्हणूनच घेत जा, यूट्यूबवर तुम्ही रोज लावत जा. आणि दुपारी तुम्हाला बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनी रामरक्षा म्हणायचीच आहे. जमेल तेवढ्या वेळेस तुम्ही म्हणा, एक वेळेस, दोन वेळेस, पाच वेळेस, जमेल तेवढ्या वेळेस म्हणा. आणि दिव दिवसभरामध्ये बघा जमेल त्यावेळेस तुम्ही ऐका. लहान मुलांना बसून तुम्ही त्यांना पण ऐकायला लावा. यासोबतच तुम्हाला मारुती स्तोत्र, आपल्याला माहिती आहे की जिथे प्रभू श्रीराम आहे तिथे मारुती असतीलच आणि त्या मारुती हे निस्सीम भक्त होते श्रीरामांचे, तर त्याच्यामुळे तुम्हाला मारुती स्तोत्रसुद्धा म्हणायचं आहे. याच्यासोबतच तुम्हाला श्रीरामस्तुती पण म्हणायची आहे, नक्की म्हणा. यूट्यूबला तुम्हाला सगळं काही मिळून जाईल आणि ही अगदी साधी सोपी सेवा आहे, ही तुम्हाला करायची आहे. आता याच्यासोबतच तुम्हाला रामनवमीला कोणता नैवेद्य अर्पण करायचा आहे तर बघा, प्रभू श्रीरामांना शिरा आणि खीर जी आहे ती अतिशय प्रिय होती. तर त्यामुळे तुम्हाला जमेल जमेल तर तुम्ही शिरा किंवा जो रव्याचा शिरा असतो तो किंवा तुम्ही खीरेचा सुद्धा नैवेद्य जो आहे तो दाखवू शकता. तर खीर तुम्ही कुठलीही, तांदळाची, गव्हाची म्हणा, शेवयांची, कोणती पण खीर तुम्ही करू शकता, पण खीर किंवा शिरा जो आहे त्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला रात्री रामनवमीच्या दिवशी तुम्हाला रात्री नऊ दिवे किंवा नऊ पणत्या, कोणतेही दिवे घ्या किंवा तुम्ही मातीच्या पणत्या घेतल्या ते तरी चा ते सुद्धा चालतील. तुम्ही नऊ दिवे किंवा नऊ पणत्या लावायच्या आहे. देव्हाऱ्यासमोर राम लावा, रामाच्या मंदिरामध्ये लावा, मुख्य दरवाजाच्या इथे लावा तरीसुद्धा चालेल, पण तुम्हाला नऊ दिवे लावायचे आहे. घराच्या घरामध्ये देवघरासमोर लावलं तर अतिउत्तम, तिथे सुद्धा तुम्ही लावू शकता. जसं दिवाळीमध्ये आपण पणत्या लावतो त्या त्याचप्रमाणे, कारण प्रभू राम जे आहे ते वनवास वनवासाला गेले होते आणि त्यावेळेस जेव्हा ते परत आले वनवासाहून तर त्यावेळेस दिवाळी साजरी केली होती लोकांनी. म्हणून आपल्याला नऊ दिवे जे आहे ते न विसरता लावायचे आहे. आपल्या आयुष्यातला सर्व अंधार, दुःख, संकट या उपायामुळे दूर होतात. त्यामुळे न चुकता तुम्हाला नऊ दिवे जे आहे ते लावायचेच आहे. आणि सांगितल्याप्रमाणे रामरक्षा म्हणा, मारुती स्तोत्र म्हणा, श्रीरामस्तुती म्हणा, श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा तुम्ही जप करा. अशी अगदी साधी सोपी सेवा आहे. अगदी साध्या पद्धतीने आपल्याला रामनवमी जी आहे ती साजरी करायची आहे. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.